गोकुळ शिरगाव इथल्या इंडो काऊंट इंडस्ट्रीजमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात ५०९ रक्तदात्यांनी रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपली. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील कंपनीत हे शिबिर पार पडलं. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील इंडो काऊंट इंडस्ट्रीजमध्ये स्वाभिमानी शाहू वस्त्रोद्योग कामगार संघटनेच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. कंपनीचे संस्थापक अनिल कुमार जैन यांच्या 72व्या वाढदिवसानिमित्त संजीवनी ब्लड बँकेच्या सहकार्यानं हे शिबिर घेण्यात आलं. शिबिरात ५०९ कर्मचाऱ्यांनी रक्तदान केलं. जैन यांच्यामुळं हजारो तरुणांना रोजगार मिळालाय. त्यातून अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागलाय. कंपनीच्या CSR फंडातूनही अनेक उपक्रम राबवले जातात. त्यामुळं कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. यावेळी कर्मचाऱ्यांना रोपांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला कंपनीचे वरिष्ठ अधिकारी, संघटनेचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.